मीटिंगमध्ये आहेत. फलटणवरनं ते बारामतीला गेलेत. बारामतीतलं काम आटपून ते आता यायला निघालेत आमच्या गावी सोमेश्वरला. तिथून मग आम्ही पुन्हा एका ठिकाणी जाणार आहोत. मग त्यामध्येच मुलाखत होऊन जाईल. एक पाच ते सहा मिनिटाची मुलाखत असेल. बकासूरची मोठी मुलाखत झालेली आहे. आजचं शेड्यूल होतं तिचं, मात्र ही विक्रमी खरेदी झाल्या कारणानं, खरेदी विक्रीचा व्यवहार झाल्या कारणानं तिचं शेड्यूल लांबवलं आहे. उद्या सकाळी तिचं शेड्यूल लावण्यात आलं आहे. मोठी मुलाखत आहे ती पण बघा. आपला सगळ्यांचा आवडता लाडका, अख्ख्या हिंदुस्थानचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर ह्याची फार मोठी मुलाखत आहे. जवळपास पंचेचाळीस मिनिटाच्या आसपास आहे. ती अपलोड पण झालेली आहे. बरं, निश्चित खूप तुम्ही लगेच आला. एक दीड हजार लोक आलेत लाईव्ह. माझं गाव सोमेश्वर, भाई यांचं जे गाव आहे तेच गाव आहे. हो, सरांशी बोलणं झालं. सरांनीच मला फोटो पाठवला होता. आम्ही जाणार होतो. मला स भैयांनी सकाळी कल्पना दिली होती की आपल्याला जायचं आहे तुषार, तुला फोन केलं की ये. मात्र मी करंजीपूलची मुलाखत आटपून जरा थोडंसं माझं काम होतं. भैयांना म्हटलं माझं काम आटोपलं की मी येतो. निश्चित तुम्हाला थोड्या वेळाने मुलाखत पाहायला भेटेल, त्यामुळे जास्त नका. आम्ही मुलाखतीमध्येच मग्न आहे. तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटतील आणि तुम्हाला अजून काय प्रश्न अपेक्षित असतील तर या लाईव्हच्या कमेंट बॉक्समध्ये, चॅटमध्ये नाही, कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न टाका, म्हणजे ते त्या पद्धतीने मी हे मुलाखत घेईल. चला मित्रांनो, धन्यवाद. आणि हो, उद्या बकासूरची शेड्यूल आहे मुलाखतीचं, उद्या नक्की बघा. नमस्ते मित्रांनो, कशा आहात? लाईव्ह आज पहिल्यांदा चालू आहे बऱ्याच दिवसानंतर. येण्याचं कारण पण तसं आहे की तुम्ही मगाशी एक पोस्ट पाहिली असेल आपल्या याच्यावरती, कम्युनिटी बॉक्समध्ये आहे बघा पोस्ट. पोस्ट पण तशीच आहे. थोड्याच वेळामध्ये तुम्हाला भैयांची मुलाखत पाहायला भेटेल. व्हिडिओ थोड्याच वेळात येईल. भैया थोडेसे कामात आहेत. आत्ता मी पण बारामतीमध्ये होते, भैया पण बारामतीमध्ये होते. आम्ही निघालो आहे. थोड्याच वेळामध्ये तुम्हाला व्यवस्थित सगळं पाहायला मिळेल, कसा व्यवहार झाला, काय झाला, किती रकमेला झाला. बरेच जण, असंख्य जण, खूप जण फोन करतायत, तर थोडंसं फोन टाळावेत. खूप जण फोन केल्यामुळे काय होतं, आमची बाकीची कामं ही होत आहेत. आपला आदत किंग सुंदर असा सुंदर पळतो. भैयांच्या बऱ्याच दिवसापासून माइंडमध्ये होतं की बाबा घ्यायचं म्हणून, आणि मग त्यांनी तो घेतलेला आहे. लवकरच तो आता ट्रिपल हिंद केसरी गौतम भैया काकडे देशमुख यांच्या दावणीला दिसेल.
हो, सरांची पण मुलाखत घेणार आहे. सरांचं माझं फोनवर बोलणं झालं. चांगल्या एका विक्रमी किमतीला त्यांनी त्याची विक्री केली आणि भैयाने सुद्धा चांगल्या एका विक्रमी किमतीला त्याची खरेदी केली. मोठी रक्कम आहे. आजपर्यंत म्हणजे एवढी विक्रमी विक्री झाली नाही आणि एवढी विक्रमी खरेदी झाली नाही असं मला समजतंय. प्राथमिक माहिती ही. काही गोष्टी असतील ते दोन्ही बैल मालक बोलतील. कारण काय झालं आहे, मगाच्यापासून मी कामात होतो. बऱ्याच जणांचे जवळपास शंभर दीडशे मिस कॉल आले आणि मी दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह नव्हतो, मात्र ह्या चॅनलवरनं लाईव्ह येणं योग्य वाटलं, कारण की ह्याच्यावरतीच बरेचसे आपण जोडलं गेलेलो आहे सगळेजण, त्याच्यामुळं लाईव्हला आलो. थोड्याच वेळात तुम्हाला मुलाखत पाहायला भेटेल. करंजी पूल मैदानाचं लोकेशन तुम्हाला थोड्या वेळात भेटेल आणि त्याचे परमिशन आल्यानंतर पण एक थोड्या वेळामध्ये ते आयोजक मला पाठवण्यात परमिशन आल्यानंतर तुम्हाला भेटून जाईल. मुलाखत थोड्या वेळातच येईल. भैया निघालेले आहेत बारामतीहून माझ्याकडे यायला. मी पण आता भेटणार आहे भैयांना, मग होईल मुलाखत आणि तुम्हाला सगळी काय ती वस्तुस्थितीची खरी परिस्थिती आहे, म्हणजे कितीला घेतला, काय घेतला, हे सगळं भेटेल बघायला. मोठी आहे, कारण की आजपर्यंत भैयांनी विक्रमी विक्री केली ती आणि विक्रमी खरेदीसुद्धा असू शकते, भैया मला तसं म्हटले, पण मोठा आकडा आहे. बरं बरं, घ्या घ्या, तुम्ही घ्या, काय अडचण नाही. हां, सरांना मी मध्यंतरी पण बोललो होतो. सर भैयांच्या बऱ्याच दिवसापासून इच्छा होती आणि भैया पण तीन चार महिन्यापासून सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो, मी पण होतो की या व्यवहाराच्या संदर्भामध्ये, आणि तो आज व्यवहार झालेला आहे. आपल्याला समजेल आता दोन्ही बैल मालक सांगतील मुलाखतीमध्ये कितीला झाला आहे, काय झाला आहे ते सगळं. हो, निश्चित मुलाखत थोड्याच वेळामध्ये येईल. भैया एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये.